नमस्कार. आगामी महापालिका, नगरपरिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच पक्षांकडून तयारी केली जात आहे. त्यातच आजपासून दोन दिवस राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवसंकल्प अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. शिर्डीत हे अधिवेशन पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. मात्र या अधिवेशनाला मंत्री धनंजय मुंडे हे येणार नसल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आजच्या शिबिराला येणार नाहीत, अशी माहिती त्यांच्या कार्यालयाने दिली आहे. धनंजय मुंडे यांची प्रकृती ठीक नसल्याने ते आज परळीत राहणार आहेत. नुकतंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली होती. मात्र धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाकडून ते येणार नसल्याची माहिती देण्यात आली आहे. तर दुसरीकडे आज शिर्डीत होणाऱ्या राष्ट्रवादीच्या अधिवेशनात शरद पवार गटाचे नेते आणि विधानसभेचे उमेदवार सतीश चव्हाण हे अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. शिर्डीत होणाऱ्या अधिवेशनाला सतीश चव्हाण हजेरी लावणार आहेत. त्यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. सतीश चव्हाण यांची विधान परिषदेची आमदारकी रद्द करावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधिमंडळाला दिलेले पत्र माघारी घेतले आहे. त्यामुळे सतीश चव्हाण यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांचा पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश होणार आहे. त्यामुळे सर्वांचेच लक्ष या अधिवेशनाकडे लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे दोन दिवसीय शिबिराचे वेळापत्रक समोर आले आहे. यात आज पहिल्या दिवशी सुनील तटकरे, संदीप चव्हाण, माजी मंत्री सुबोध मोहिते, अभिनेते सयाजी शिंदे, नजीब मुल्ला, सिद्धार्थ कांबळे, नवाब मलिक हे उपस्थित असतील. तर दुसऱ्या दिवशी अभिजित करंडे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, अजित पवार आणि विधान परिषदेचे आमदार पंकज भुजबळ हे नेते उपस्थित असणार आहेत. दरम्यान राष्ट्रवादीचे नवसंकल्प अधिवेशन शिर्डीत होणार आहे. या अधिवेशनाचे ठिकाणास यशवंतराव चव्हाण नगरी म्हणून संबोधित करण्यात आले आहे. या अधिवेशनाला उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह राष्ट्रवादीचे मंत्री, आजी माजी आमदार, खासदार आणि महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत ठिकठिकाणी बॅनर आणि पक्षाचे झेंडे पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवसंकल्प अधिवेशनाला नाराज असलेले छगन भुजबळ हजर राहणार आहेत. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीवरून आज ते शिबिराला उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे.